आपले ऑप्शन
आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालय, नरिमन पॉईंट, मुंबई येथे डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणाली नियंत्रण कक्षाचे उद्घाटन आज मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते झाले.
उद्घाटन
मत्स्य व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि मच्छीमार बांधवांना सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून ड्रोन प्रणाली राबवण्यात आली आहे.
महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन दोन हजार एकवीस
यामुळे ड्रोनच्या सहाय्याने सागरी किनाऱ्यावर बेकायदा मासेमारी करणाऱ्या व अवैध नौकांवर ड्रोन कॅमेऱ्याद्वारे नजर ठेवली जाणार आहे.
होणार आहे, आणि कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती कठोरपणे कारवाई करणे शक्य आपण बघतोय उद्घाटन झाले, मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
ड्रोन यंत्रणेमुळे राज्यातील सागरी क्षेत्र हे ड्रोन कॅमेऱ्याच्या नियंत्रणात येणार आहे. यावेळी आमदार मनीषा कायंदे, आयुक्त मत्स्य व्यवसाय श्री पंकज कुमार, पोलीस महानिरीक्षक सागरी सुरक्षा अंकुश शिंदे, पोलीस उपायुक्त सागरी सुरक्षा अश्विनी पाटील, सचिव कृषी व पदुम विभाग मुंबई रामास्वामी एन आदी मान्यवर उपस्थित होते.
आदरणीय मंत्री मत्स्य व्यवसाय कार्यालय माननीय आमदार नितेशजी राणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सुंदर क्षण आपण विजय पोहोचतो आहे.
Bureau news, Kokan live breaking, Mumbai.
या ठिकाणी सातही जिल्हे, वेगवेगळे विभाग आणि त्याच्या या विभागातल्या जिथून देखरेख होणार आहे, त्या ड्रोन जिथून उडणार आहे त्याचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि हे उद्घाटन संपन्न झाल्यानंतर एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आता आपण करणार आहोत, ती म्हणजे साहेबांचे आदेश त्यांना जातील आणि ड्रोन हे आकाशाकडे उंच उंच झेपावतील आणि संपूर्ण समुद्र किनाऱ्यावरती देखरेख करण्यासाठी म्हणून.
आणि मोठ्या बोटी ज्यांच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांचा नुकसान होतं, स्थानिक मच्छीमारांच्या उत्पादनामध्ये घट होतं आणि त्याचबरोबर कायदा आणि सुरक्षेचे पण प्रश्नचिन्ह निर्माण होतात. मी पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला स्पष्ट केलेलं की आम्ही किनारपट्टीचा विकासाबरोबर सुरक्षा या दोन गोष्टीवर फार बारकाईने काम करणार आहोत. त्याच पद्धतीने त्याच मार्गावर हे पहिलं पाऊल आम्ही लोकांनी टाकलेलं आहे. नऊ ठिकाणी आता ड्रोन प्रणालीचं उद्घाटन झालेलं आहे, ड्रोन ऍक्टिव्ह झालेले आहेत. दिवसभराचं ऍक्टिव्हिटी हे ड्रोनच्या माध्यमातून इमेजेस असो किंवा काही व्हिडिओज असो, आम्हा लोकांना त्या त्या डिपार्टमेंट आणि विभागीय उपलब्ध होतील. पोलीस खात्याच्या आम्ही संपर्कात आणि त्यांना बरोबर घेऊन ते ड्रोनचे इमेजेस शेअर केले जातील, आमच्याकडे शेअर होतील. किनारपट्टीवर केंद्र आणि राज्य सरकारचे काही नियम कायदे आहेत की बाबा बारा नॉटिकल माईलच्या आतमध्ये कोणी मासेमारी करावी, बाहेर कोणी मासेमारी करावी. एलईडीच्या संदर्भात एक एकंदरीत नियम लावलेले आहेत. एलईडी किनारपट्टीवर चालता कामा नये अशा पद्धतीचे नियम आहेत. अशा असंख्य जे नियम मत्स्य व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि आमच्या मच्छीमारांना सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जे लावून दिलेले आहेत त्या सगळ्याची शंभर टक्के अंमलबजावणी होण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही हे पाऊल टाकलेलं आहे. आतापर्यंत आमच्या गस्ती नौका त्या त्या पद्धतीने या सगळ्या ऍक्टिव्हिटीजवर, या सगळ्या एकंदरीत अवैध प्रयत्नांवर लक्ष ठेवायचे. पण आता हे पुढचं पाऊल आहे आणि मेक इन इंडियाच्या अंतर्गत आहे, जे आमच्या आदरणीय पंतप्रधानांनी मेक इन इंडियाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न चालवले आहेत, ही आपल्या हक्काची भारतातली महाराष्ट्रातली कंपनी आहे. मेक इन इंडियाच्या अंतर्गत हे सगळे ड्रोन आम्हाला उपलब्ध केलेले आहेत. आता ह्या ड्रोन्सच्या माध्यमातून आमच्या आमची किनारपट्टी सुरक्षित राहील. प्रत्येक गोष्टीची माहिती आमच्यापर्यंत येईल, पुरावे आमच्याकडे येतील. हवेत कुठलाही अधिकारी कुठलीही माहिती जी अधिकाऱ्याच्या टेबलवर येईल ते पुरावे सकट येईल, इमेजेस सकट येईल. म्हणून ह्या पद्धतीने आम्ही आमचे किनारपट्टी सुरक्षित ठेवू शकू. किनारपट्टीमध्ये आमच्या मच्छीमारांच्या हक्काचं उत्पादन कोणीही हिरवून घेता कामा नये, ह्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न निश्चित पद्धतीने फायदेशीर ठरेल. आजपासून हा विषय आम्ही लोकांनी सुरू केलेला आहे, प्रयत्न हे आजपासून सुरू केलेला आहे. मला विश्वास आहे विभागीय जिथे जिथे आता आमच्याबरोबर अधिकारी उपलब्ध होते, माझ्या मत्स्य खात्याचे सगळे आमचे अधिकारी, हे सगळे आम्ही एकत्र मिळून आमच्या राज्याला मत्स्य उत्पादनामध्ये जो गेल्या वर्षीपासून मध्ये उत्पादन होतात ते ह्या सगळ्या प्रयत्नामुळे निश्चित पद्धतीने वाढ होईल. आमच्या मच्छीमारांना सुरक्षित पद्धतीने त्यांच्या सुरक्षित ठेवण्यामध्ये ह्या ड्रोन प्रणालीचा निश्चित पद्धतीने फायदा होईल. जेव्हा बाहेरचे ट्रॉलर्स आमच्या आपल्या किनारपट्टीच्या आतमध्ये येतात तेव्हा ते तयारीनिशी येतात, म्हणजे काय नुसतं काय मासे म्हणजे आपल्या इथे आपल्या हक्काचे मासे घेण्यासाठी येत नाहीत, पण त्यांच्या हातात हत्यार असतात, काही वेपन असतात. तर त्या सगळ्या गोष्टीवर त्या सगळ्या गोष्टीला थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आता आमच्याकडे पुरावे असतील. आताच सकाळी रत्नागिरीमध्ये पहाटे झालेली घटना, जिथे कर्नाटकवरून आलेला ट्रॉलर आपल्या इथे आले आणि जेव्हा आपल्या मासे मच्छीमारांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, त्याच्या हातात चाकू बिकू होते. पंचवीस लोकांनी आपल्या तीन चार मासे मासेमाऱ्यांना म्हणजे अडकून टाकलं किंवा थांबवलं, हल्ला केला त्याच्यावर. मग आमच्या रत्नागिरी एसपीनी त्या त्या गोष्टीवर कारवाई केली आणि लक्ष घातलेलं आहे. म्हणून या दृष्टिकोनातून कडकची कडक कारवाई. आता जो काही कर्नाटकवरून ज्यांना आम्ही पकडलेला आहे, नुसतं काय आम्ही त्यांच्यावर फाईन मारत बसणार नाही, ती पण जास्तीत जास्त मारणार, पण चाकू हल्ला करण्याच्या दृष्टिकोनातून पण कलम मी पोलिसांना लावायला सांगितलेले आहे, कारण तो अटेम्प्ट टू मर्डर आहे. म्हणून ह्या अशा पद्धतीचं किनारपट्टीवर वातावरण आम्ही लोक तयार करणार की आमच्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर कुठले बाहेरचे लोक, बाहेरचे ट्रॉलर, बोटी येऊन नियम तोडण्याची हिंमत पण करू शकणार नाही, त्यांचे पाय कापतील, हात कापतील. अशा पद्धतीचं वातावरण आमच्या इथे तयार होईल. शेवटच्या एक बाब आहे, गस्ती नौका संदर्भात पण आमच्या डिपार्टमेंटनी महत्वाचे निर्णय घेण्याचे ठरवलेले आहेत. आत्ताच्या काळात सातशे वीस किनार याच्या पूर्ण किनारपट्टीवर फक्त पाच गस्ती नौका आहेत. मागणी पण फक्त नऊची होती, मी ती वाढवायला लावलेली आहे. त्याचबरोबर गस्ती नौका पण आता जशा वूडच्या आहेत, मागणी म्हणजे आता ऑर्डर फायबरचं झालेलं ते थांबून मी स्टीलच्या करायला लावलेल्या आहेत. कारण समोरून येणारे जे ट्रॉलर असतात त्या महागड्या असतात, त्या स्टीलच्या असतात आणि आम्ही फायबरच्या घेऊन काय करणार? म्हणजे समोर एके फॉर्टी सेव्हन आणि आमच्या हातात पिस्तूल, हा अशा गोष्टी चालणार नाही. म्हणून आम्ही गस्ती नौका पण ज्या मागवणार आहोत त्या स्टीलच्या मागून, जेणेकरून आमच्या का म्हणजे जे काही कोस्टल सेक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आमच्याकडे पण त्याच पद्धतीच्या साधन समृद्धी आणि आमच्याकडे पण त्याच पद्धतीचे इक्विपमेंट असले पाहिजे, या दृष्टिकोनातून आमचं डिपार्टमेंट पाऊल टाकत आहे.